नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत कृषी कार्यालयावर भाजपचा विराट मोर्चा, जत अधिकाऱ्यांना घेराव. शेतकऱ्यांवरील अन्याय खपवून घेणार नाही माननीय तम्मनगौडा रवी पाटील. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात जत येथील महात्मा बसवेश्वर चौक इथं पुतळ्याला अभिवादन करून कृषी अधिकारी कार्यालयात मोर्चा काढत घेराव घालत शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मागण्या मांडल्या. यामध्ये जत तालुक्यात अनेक वर्ष ठाण मांडून बसलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या तातडीने तालुका बाहेर बदल्या करण्यात याव्यात. मंडल कृषी कार्यालयांचा कारभार नेमून दिलेल्या ठिकाणी सुरू करण्यात यावा. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांनी नेमून दिलेल्या गावांना नियमित गाठीभेटी कराव्यात. भाऊसाहेब फुंडकर योजनेतील फळबाग लाभार्थ्यांना तातडीनं निधी देण्यात यावा. रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड योजनेचे प्रस्ताव तातडीनं मंजूर करावे. खते व बियाण्याचे वितरण तालुका कार्यालयातून न करता गावावर करण्यात या यावे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती प्रत्येक ग्रामपंचायतच्या फलकावर लावण्यात यावी, अशा विविध मागण्या करत अधिकारी कार्यालयास घेराव घालण्यात आला. याचवेळी प्रचार प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी सर्व मागण्या मान्य होऊन शेतकऱ्यांवर होणारा अन्याय थांबलाच पाहिजे अशी ठाम भूमिका कृषी अधिकाऱ्यांसमोर मांडली. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. या प्रसंगी सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील, शिवसेना शिंदे गटाचे नेते निवृत्ती शिंदे, युवा नेते कामन्ना बंडगर, रावलू तेली यांसह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
चले जाओ, चले जाओ. या भ्रष्ट कृषी अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट कृषी अधिकाऱ्याचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आज या ठिकाणी जत तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या भावना इथं एकतरी कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक आणि जे काय कृषी तालुका कृषी अधिकारी यांच्यामध्ये अजिबात ताळमेळ नाही आहे आणि त्या कामामध्ये खूप म्हणजे अत्यंत म्हणजे बेशिस्तपणा आहे. आणि त्या तालुकामध्ये जी काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे आणि कृषी विभाग आणि इतर विभागाचा काही ताळमेळ दिसत नाही. एकमेकांच्या म्हणजे लोकांना न्याय देण्याच्या भूमिका अजिबात दिसत नसल्यामुळं सरकार आमचं असलं तरी सुद्धा लोकांच्या भावना आम्ही लक्षात घेऊन आज आतापर्यंत बसवराज पाटलांनी त्यांची भावना, शेतकऱ्यांची भावना व्यक्त केले. आमचे सुनील पोद्दार साहेब पाणी संघर्ष समितीचे नेते त्यांनी व्यक्त केले, हिरासाहेब मुजावर साहेब सरपंच त्यांनी व्यक्त केले. कृषी अधिकारी साहेब, तुम्हाला या सर्वांच्या वतीनं विनंती आहे, म्हणजे आपण घेराव म्हणजे काय एक शिस्त मोडायला आलेलो नाही, पण शेतकऱ्यांची सगळ्यांची तीव्र भावना ओळखून आलेलं आहे. आपण तालुका कृषी अधिकारी म्हणून एकशे सोळा सतरा महसुली गाव आहे, आपण येऊन एक वर्ष तरी झाला, किती गावची भेट दिली, किती गावची लॉगबुकमध्ये आपली वैयक्तिक स्वाक्षरी आहे, किती ज्या गावातील प्रत्येक योजनांची अंमलबजावणी झाले आणि यामध्ये बी बियाण्यांची वाटप कितीतरी दिवसांनी पाऊस यावर्षी यंदा चांगला झालेला आहे, त्यामध्ये बी बियाणं कुणालाच मिळालेलं नाही. आणि दोन पिशवी किंवा एक पिशवी दोन किलो आणण्यासाठी पाचशे रुपयाची त्यांची रोजंदारी उडवून त्यांनी दोन चारशे रुपये तर हजार रुपयाला जर एक किलो जर बी बियाणे पडत असेल तर शेतकऱ्यांनी कसं त्यांचे पुढचं करावं, ही एक गंभीर समस्या आहे. तुम्हाला इथं ऑफिसमध्ये फॅन खाली एसी खाली बसून कळणार नाही, याचे तुम्ही योग्य निर्णय घेणार का, हे एक मोठी विषय आहे. आणि इथले तुमचे कृषी सहाय्यक गाव लेवलला येऊन अमुकच चार एजंट तयार केलेले आहेत, ते तीन चार एजंटना भेटलं की गावची शेतकऱ्यांचे समाधान झालं काय, याची कोणी तुम्ही वैयक्तिक तालुका कृषी अधिकारी एक पालक म्हणून तुम्ही किती वेळा या गोष्टीचं तुम्ही मूल्यांकन केलंय, ही अत्यंत अन्यायकारक बाब आहे. आम्ही कुठल्याही द्वेषापोटी कुठल्याही राजकीय स्टंटपोटी हा केलेला नाही, हा शेतकऱ्यांच्या भावना आहे आणि केवळ तुम्हाला हा विषय इशारा आहे. इथून पुढे जर आपण योग्य नियोजन नाही केला, आपला तालुका विभागाचा कृषी प्रत्येक गावावर तुम्ही योग्य नियोजन नाही केला तर शेतकऱ्यांची भावना त्यांच्यात ते कायदा हातात घेण्यापर्यंत त्यांची तयारी आहे, होय की नाही?
शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचा.
माध्यमातून तालुका कृषी अधिकारी का यांच्या कार्यालयावर जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या मांडणी. पहिला क्रमांक आहे, जत तालुक्यात अनेक वर्षे ठाम मांडून बसलेले अधिकारी व कर्मचारी यांचा तातडीने बाहेर बदल्या करण्यात याव्यात. साहेब लक्षात ठेवा, काय तुम्हाला काय अडचण असेल तरी पण सांगा. हा नाही इथले राजकीय वगैरे दबाव असतो. हा मंडल कृषी कार्यालयाचा कारभार नेमून दिलेल्या ठिकाणी सुरू करण्यात यावा. म्हणजे आता उमदी आहे, संख आहे, डफलापूर आहे, शेगाव आहे, तिथंच त्यांनी थांबलं पाहिजे. कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक यांनी नेमून दिलेल्या गावांना नियमित गाव भेटी द्या भेटी कराव्यात. भाऊसाहेब फुंडकर योजनेतील फळबाग लाभार्थ्यांना तातडीने निधी देण्यात यावा. रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड योजनेचे प्रस्ताव तातडीने मंजूर करावेत. खते व बियाण्याचे वितरण तालुका कार्यालयातून न करता गाववार करण्यात यावे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती प्रत्येक ग्रामपंचायतीच्या फलकावर लावण्यात यावी. म्हणजे अशी मागण्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मागण्या.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.